मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक क्लिअर टायटल सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट हा मुंबई गोवा हायवेला लागून आहे. तसेच या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे चार गुंठे, एन ए प्लॉट आहे. तसेच या प्लॉटमध्ये मालकांचे जुने कौलारू घर आहे आणि या घरामध्ये किचन, हॉल, बेडरूम अशा एकूण पाच रूम आहेत. क्लिअर टायटल सिंगल ओनर स्वरूपाची ही प्रॉपर्टी आहे. या प्लॉटला चारही बाजूंनी चिरा कंपाऊंड आहे. तसेच हा प्लॉट एन ए असल्यामुळे खरेदी करण्यासाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज सुविधा उपलब्ध होऊ शकते. तसेच या प्लॉटमध्ये मालकांची पाण्यासाठी बोरवेल आहे आणि या बोरवेलला मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध आहे. तसेच ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन आहे. या प्लॉटमध्ये मालकांनी आंबा, फणस, नारळ अशी वेगवेगळी झाडे लावलेली आहेत. तसेच काही जागा रिकामी आहे, त्या जागेमध्ये तुम्ही तुमच्या आवडीची झाडे लावू शकता. हा प्लॉट प्रॉपर वस्तीमध्ये आहे. चिपळूणच्या बाजारपेठेपासून फक्त एक किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. चिपळूणचे रेल्वे स्टेशन या प्लॉटपासून फक्त साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. हा प्लॉट अगदी मुंबई गोवा हायवेला लागून आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की या मुंबई गोवा हायवे या प्लॉटमधून सहजरित्या दिसतो. हा प्लॉट डांबरी रस्त्याला लागून असल्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. या प्लॉटची, या एकूण प्रॉपर्टीची मालकांनी सांगितलेली किंमत आहे चाळीस लाख रुपये. तडजोड नक्कीच होऊ शकते. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.